शहरातील पाणीपुरवठा गुंठेवारी आणि इतर प्रश्नावर आमदार विजयकुमार देशमुख यांनी महापालिकेत आढावा बैठक घेतली.
उन्हाळ्यापूर्वी शहरातील पाणीपुरवठा विस्कळीत होत असल्यानं नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जाते. तसंच मागील अनेक वर्षांपासून हद्दवाढ भागातील नागरिकांना गुंठेवारी पद्धतीनं अनेक अडचणी समोर येत आहेत. तो देखील प्रश्न मार्गी लावावा याकरता आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या समवेत इतर अधिकाऱ्यांशी चर्चा करून योग्य कारवाई करण्यासंदर्भात संबंधितांना सूचना दिल्या. दरम्यान उन्हाळ्यात पाण्याची कमतरता भासू नये त्यापूर्वीच पाणीपुरवठा सुरळीत व्हावा, शिवाय शहरातील सार्वजनिक शौचालय तातडीनं दुरुस्त करून घ्यावेत, अन्यथा जुने शौचालय पाडून नवीन बांधण्यात यावेत, अशा सूचना देखील दिल्याची माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली.
वाटपामध्ये विस्कळीतपणा आलेला आहे, त्यामुळं आज पाणी वाटपाच्या संदर्भात व गुंठेवारीच्या संदर्भात आज ती बैठक लावलेली होती. या बैठकीमध्ये व तसंच ड्रेनेजचं अनेक ठिकाणी ड्रेनेज चोकअप होत आहे आणि त्यात जेट मशीन येत नाही, जेटिंग मशीन मिळत नाही, या अनेक तक्रारी होत्या. त्यामुळं अधिकाऱ्यांची सगळ्या सहआयुक्तांना घेऊन आज बैठक लावलो होतो आणि त्यानिमित्तानं ज्या आपल्याला 4 दिवसाआड पाणी मिळत होतं, आता गिरी घरकुल असू द्या किंवा शेळगी बाग असू द्या, 6 दिवसाआड होत झालेलं आहे. आणि ही आम्ही समजू शकतो की महिन्यातनं एखादा दिवस शटडाऊन झाला किंवा त्यामुळे उशीर झाला, पण ही रेग्युलरच 6 दिवसानंतर पाणी द्यायचं असं प्रकार चालू आहे. त्यामुळं ही बैठक लावलेली आहे. यामध्ये दुरुस्त करून आता टप्पे पुन्हा एकदा ठरवून याच्यामध्ये सुधारणा करतो असं कारंजे साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि
यावेळी माजी नगरसेवक प्राध्यापक नारायण बनसोडे, संजय कणके, ज्ञानेश्वर कारभारी, राजकुमार पाटील, जगन्नाथ चव्हाण आदींसह पालिकेचे प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.